शेवगाव नगरपरिषद अध्यक्षपदासाठी अंतिम उमेदवारांची घोषणा. शेवगाव दिनांक एकवीस. आगामी शेवगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या अंतिम उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर करण्यात आली आहे. एकूण सहा उमेदवारांनी अंतिम यादीत स्थान मिळवले असून त्यांची नावे, पत्ते आणि निवडणूक चिन्हांची घोषणा करण्यात आली आहे. याद्वारे निवडणुकीची रंगत अधिक वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अंतिम उमेदवारांची माहिती पुढील प्रमाणे. काझी परवीन एजाज, पत्ता काझी गल्ली, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. चिन्ह तुतारी वाजविणारा माणूस. वाडेकर विद्या भाऊसाहेब, पत्ता माऊलीनगर, इरिगेशन कॉलनीजवळ, मिरी रोड, शेवगाव. चिन्ह नारळ, छत्री, सायकल. के रत्नमाला महेश, पत्ता त्रेचाळीस, खंडोबानगर, शेवगाव. चिन्ह कमळ. भारदे वंदना वेणी माधव, पत्ता भारदे गल्ली, शेवगाव, तालुका शेवगाव. चिन्ह नगारा, बॅट, शिवणयंत्र. मुंढे माया अरुण, पत्ता मारवड गल्ली, शेवगाव, तालुका शेवगाव. चिन्ह धनुष्यबाण. विद्या अरुण, पत्ता ज्ञानेश्वर नगर, नेवासा रोड, शेवगाव, तालुका शेवगाव. चिन्ह घड्याळ. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत हे सहा उमेदवार रिंगणात उतरल्याने शेवगावमधील राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची चिन्हे दिसत आहेत.